गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसहा ते रात्री आठच्या दरम्यान रायगड जिल्हा पोलीस दल व जिल्हा महिला व बालविकास विभागामार्फत आणि अर्पण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने बाल लैंगिक शोषणापासून मुक्तीसाठी पालकांना त्यांच्या बालकांना सुरक्षित ठेवण्यासाठी सूचना असलेले बॅनर पेण पोलीस ठाणे हद्दीतील मंदिर व नवरात्र मंडळ ठिकाणी सहज नजरेस पडतील व वाचता येतील अशा ठिकाणी लावून जनजागृती करण्यात आली आहे. पेण शहरातील अंबिका माता मंदिर, नंदीमाळ नाका ईगल ग्रुप महिला मंडळ, जैन सोशल क्लब, महावीर मार्ग, गणेश मित्र मंडळ कोंबडपाडा, श्री गणेश मित्र मंडळ फणस डोंगरी या ठिकाणी बॅनर लावून जनजागृती करून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी D Y S P Shivaji Phadtare, Pen police ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल, पी एस I Temghare, Thakur, वेळे, खांडसकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सांगितले की रायगडसह महाराष्ट्र व देशभर आव्हान आहे की लहान मुलांनी काय काय काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठी पालकांनी त्यांना कसे समजावले पाहिजे, त्यांना काय सुचवायचे यासाठी आम्ही हे जनजागृतीचे बॅनर लावले असल्याचे त्यांनी सांगितले.
आज रायगड जिल्ह्यात, महाराष्ट्रात किंवा भारतात सर्वात मोठं आव्हान आहे लहान मुलांना पालक लहान मुलांनी काय काय काळजी घ्यायची, पाल त्या काळजी घेण्यासाठी पालकांनी काय काय नियम वापरायचे, काय काय त्यांना सूचना करायच्या, काय किंवा काय प्रिकॉशन घ्यायचे, या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून त्यांनी प्रत्येक मंडळामध्ये एक बॅनर तयार केले. ते बॅनर्स आम्ही प्रत्येक नवरात्र उत्सव ज्या ज्या ठिकाणी साजरा होतोय आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पॅरेंट्स येतात किंवा पब्लिक येतात किंवा लहान मुलं येतात, त्या त्या ठिकाणी आम्ही ते बॅनरमधून एक जनजागृती करण्याचा जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या जनजागृती आम्ही त्या बॅनरमध्ये पालकांनी काय काय काळजी घ्यायची आहे मुलांसंदर्भात, आपल्या त्या मुलांचा शाळेत जाताना किंवा घरी असताना किंवा मोबाईल वापरताना काय काय काळजी घ्यायची, ह्या या माध्यमातून आम्ही पटवून द्यायचे जग प्रत्येक नागरिकांना आम्ही पोहोचव संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही सर्व पालकांना आव्हान आहे की ह्या ज्या सूचना यांचा अंमलबजावणी करून आपल्या पाल्याकडे लक्ष द्या, जेणेकरून आपलं पाल आपलं पाल्य हे सुरक्षित राहील, हेच आम्ही आव्हान करू शकतो. Thank you very much.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.